राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबईचे कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सायन विभागातील बेवारस वाहनावर कारवाई करण्यासाठी ॲटॉप हिल येथील वाहतूक पोलीस विभागाला नुकतेच निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला तालुका अध्यक्ष विनिला देवेंद्र, वॉर्ड अध्यक्ष शांती दास, वॉर्ड अध्यक्ष सरिता पांडे, वॉर्ड अध्यक्ष रहमान शेख, वॉर्ड अध्यक्ष अरमान खान, जिल्हा सचिव अब्दुल रहमान आणि इतर राष्ट्रवादीचे काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. सायन कोळीवाडा विभागातील शाळा आणि कॉलेजच्या गेटवर तसेच आजूबाजूला बेवारस चार चाकी वाहने उभी केली जातात. या बेवारस वाहनांमुळे शाळेतील मुलांना आणि त्यांच्या पालकांना येण्या जाण्याकरता नाहक त्रास सुद्धा सहन करावा लागतो. भविष्यात कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी बेवारस चारचाकी वाहनांना टो करण्याची कारवाई करण्यात यावी असे निवेदन मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ॲटॉप हिल वाहतूक विभागाला दक्षिण मध्य मुंबई जिल्हा सरचिटणीस मधुसूदन रणदिवे यांच्यामार्फत देण्यात आले. या संदर्भात लवकरच वाहतूक विभागाकडून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन वाहतूक विभागाकडून मिळाल्याची माहिती रणदिवे यांनी दिली.
रणदिवे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय मुंबई कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अँटॉप हिल वाहतूक चौकीला निवेदन दिलंय की ज्या ज्या शाळा आहेत, त्या महानगरपालिकेच्या शाळा, ज्या प्रायव्हेट शाळा, त्या शाळेच्या बाहेर ज्या पार्किंग आहेत, बेवारस वाहने उभी आहेत, त्या वाहनांच्या विरोधात आम्ही एक निवेदन दिले पोलिसांना की ते वाहने लवकरात लवकर हटवण्यात यावी, जेणेकरून शाळकरी मुलांना, पालकांना येण्या जाण्या करण्यासाठी खूप त्रास होत, नाहक त्रास होतोय. त्यामुळे शाळकरी मुलं येतात, त्या दुखापत, एक दोन मुलांना दुखापत झाली, ती दुखापत होऊ नये, भविष्यामध्ये कुठे दुर्घटना होऊ नये याकरिता आम्ही सिनियर साहेबांना निवेदन दिलंय, वाहतूकच्या अँटॉपच्या साहेबांना निवेदन दिलंय की आपण त्या वाहनावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि जेणेकरून ते वाहने लवकरात लवकर हटवण्यात यावी, एवढा निवेदन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दिलं आहे. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.